आज या ठिकाणी अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण सर्व या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आलो आहे. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व रमाबाई आंबेडकर नगरातील मान्यवर, सर्व ज्ञान मंदिर हायस्कूलचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थी आणि पालक, मी सर्वांना या ठिकाणी सविनय जय भीम करतो. आणि आपल्याला या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांनी जो काही संदेश दिला आहे त्यांच्या आयुष्यात तो आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आपण सर्वांनी या ठिकाणी आताच अभिवादन केलेलं आहे. कॅन्डल मार्च आपण काढणार आहोत आणि सर्वांनी कॅन्डल या ठिकाणी येऊन तुम्ही बाबासाहेबांना अभिवादन केले. हे झालं शारीरिक अभिवादन म्हणजे फिजिकल, पण खऱ्या अर्थाने आपल्याला अभिवादन योग्य पद्धतीने करायचं आहे आणि तीच पद्धत मी तुम्हाला ह्या माझ्या दोन शब्दात मी या ठिकाणी समजून सांगणार आहे. तर खरं अभिवादन काय असतं म्हणजे सहा डिसेंबर हा जो दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून आपण या ठिकाणी जो त्यानिमित्ताने जो कार्यक्रम आयोजित केला आहे याचा उद्देश काय असावा आणि निलेश झोरे सरांचं तसंच अनिल झोरे सरांचं मी खरंच त्यांचे आभार मानेन की पहिल्यांदा त्यांनी असा एक उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. अत्यंत तो छान उपक्रम या ठिकाणी मला असं वाटतोय. तर मित्रांनो, बाबासाहेबांविषयी आपल्याला काही माहिती मिळावी आणि त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये, आपल्या शिक्षणामध्ये त्याची प्रगती करावी, हाच या कार्यक्रमाचा उद्देश असावा. आपण जर पाहिलं, बाबासाहेब आंबेडकर हे व्यक्तिमत्व अत्यंत उत्तुंग असं व्यक्तिमत्व या भारत देशाला लाभलेलं आहे. आपण सर्व भारतीय म्हणून आपण भाग्यवान असलं पाहिजे की एवढं असामान्य व्यक्तिमत्व ह्या देशामध्ये जन्माला आलं आणि ते होते भीमराव रामजी आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा ऑक्टोबर चौदा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव साली महू या गावात झाला. मी मी लहान मुलांच्या उद्देशाने लहान मुलांना समजेल ह्या पद्धतीने या ठिकाणी हा विषय मांडतोय. तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे का बाबासाहेबांचा जन्म कधी झाला? चौदा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव साली. मग त्यांचा जन्म कुठे झाला? महू महू या गावी झाला. ज्या वेळेला बाबासाहेबांचा जन्म झाला त्यावेळेला ह्या देशाची परिस्थिती कशी होती? ह्या देशामध्ये जी आज आपण पाहतोय परिस्थिती, म्हणजे तुम्ही इथे बसलात, आम्ही इथे बसलोय, इथे बोलतोय, अशी परिस्थिती नव्हती. ह्या देशाची परिस्थिती अत्यंत भेदाभेदाची होती, अत्यंत जातीव्यवस्था या ठिकाणी उच्च स्तराला गेली होती. या गावात अनेक अनेक लोकांना गावात राहू दिलं जात नव्हतं, अनेक लोकांना पाणी पिऊ दिलं जात नव्हतं, शिक्षण घेऊ दिलं जात नव्हतं आणि अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांचा या देशामध्ये जन्म झाला. जन्म झाल्यानंतर बाबासाहेबांच्या वडिलांनी जो त्यांचा संगोपन केलं, ते संगोपन करताना त्यांनी आधीच या परिस्थितीची जाणीव बाबासाहेबांना करून दिली होती. ज्यावेळेला बाबासाहेब, मुलांना तुम्ही ऐकताय का? सगळ्यांनी इकडे लक्ष द्या बरं का, मी तुमच्यासाठी बोलतोय.
बाबासाहेबांना ज्यावेळेला पहिल्यांदा शाळेमध्ये घातलं गेलं त्यावेळेला बाबासाहेबांना वर्गाच्या बाहेर बसवलं गेलं. तुम्ही सगळे वर्गाच्या बाहेर बसता का? नाही ना, वर्गाच्या आतमध्ये बसता सगळेजण. तर आपण आपण सर्वजण वर्गाच्या आतमध्ये बसून आज शिक्षण घेतोय. बाबासाहेब आंबेडकरांनी वर्गाच्या आतमध्ये बसून नाही शिक्षण घेतलं, त्यांना वर्गाच्या बाहेर बसावं लागलं. म्हणजे आज त्यांच्या जे आयुष्याची प्रगती आपण जर पाहिली तर ही प्रगती सोपी नव्हती, अत्यंत कठीण आणि अत्यंत संघर्षमय आयुष्य ते जगलेले आहेत. बालपणात अत्यंत संकट अत्यंत संकटांना सामोरं जाऊन त्यांनी हे शिक्षण घेतलेलं आहे. शिक्षण घेणं सोपं नव्हतं, याची जाणीव त्यांच्या आईवडिलांनी त्यांना आधीच करून दिली होती आणि त्यामुळे त्यांचा तो आत्मविश्वास निर्माण झाला आणि ते बाबासाहेब होऊ शकले. मित्रांनो, बाबासाहेबांच्या आयुष्यातील काही घटना फक्त सांगतो. बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसायचे आणि वर्गात ज्यावेळेला शिक्षक त्यांना शिकवत असायचे सगळ्या मुलांना, त्यावेळेला जर बाबासाहेबांना त्यावेळेला प्रश्न विचारला जात, म्हणजे सर्वांना प्रश्न विचारला जात असे, त्यातून कुणाचाच हात वरती येत नसे कुठल्याही प्रश्नाला. बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसायचे आणि त्यांचा हात वर असायचा. आणि अशा एका वेळेला बाबासाहेबांनी हात वर केला, बाबासाहेबांना ते प्रश्न विचारला, त्याचं उत्तर देण्यासाठी जेव्हा ते फळ्याकडे आले, तर फळ्याकडे आल्यानंतर सगळे विद्यार्थी उठले आणि ते सुद्धा फळ्याकडे धावले. बाबासाहेबांना वाटलं की ते फळ्या ते ते सुद्धा उत्तरच देण्यासाठी चाललेत, म्हणजे गणित सोडायला चाललेले आहेत. तर ते गणित सोडायला चालले नव्हते, ते सगळे त्यांचे डबे उचलायला चालले होते. त्यांचे डबे त्या फळ्याच्या बाजूला ठेवले होते आणि त्या डब्याला बाबासाहेबांचा स्पर्श होईल आणि त्यातून त्यांचा डबा वाटला, डबा विटा होईल, डब्याला विटा होईल म्हणून ती लोक सगळी बाजूला झाली.
हे जा रे, कानात जाऊन बोल. पोरं वैतागलेत, मला कंटाळा यायला लागले. भाऊ, बस झालं भाऊ, पोरं वैतागले.
बरं, आ, हा विषय मी वर्गात शिकवावा असं सरांचं सरांची इच्छा आहे, तरी मी आपल्या सर्वांना शिक्षणासाठी जो बाबासाहेबांनी संदेश दिला त्यावर दोनच शब्द महत्त्वाचे बोलतो. मित्रांनो, आपण शिक्षण घेतो म्हणजे फक्त शाळेतलं शिक्षण नाही, शिक्षण म्हणजे आपण सर्व प्रकारचं शिक्षण घेतलं पाहिजे. शिका या शब्दाचा अर्थ बाबासाहेबांचा अत्यंत व्यापक शब्द आहे. तो शिका म्हणजे आपण चालणं शिकलं पाहिजे, आपण बोलणं शिकलं पाहिजे, आपण राहणं शिकलं पाहिजे, आपण कपडे घालायचं चांगलं शिकलं पाहिजे, आपण चप्पल चांगली असली पाहिजे, आपले केस चांगले असले पाहिजेत, आपण स्वच्छ राहिलं पाहिजे, आपण स्वच्छ वा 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 म्हणजे वा वागलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये जोपर्यंत ह्या सगळ्या गुण येत नाहीत तोपर्यंत आपलं शिक्षण पूर्ण होत नाही. फक्त वही आणि पुस्तकात आपण नंबर मिळवला म्हणून आपण शिक्षित व्यक्ती होत नाही, तर या सर्व अंगाने आपण जर शिक्षित झालो तरच खरं बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं शिक्षण आपण मिळवलं आणि तरच आपण बाबासाहेबांना अभिवादन योग्य पद्धतीने ठरेल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि इथेच थांबतो. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि बाबासाहेब आंबेडकरांना मी सुद्धा विनम्र अभिवादन करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम.
Thank you very much Kiran Karanji. Sorry, आमची मुलं सकाळी मला वाटतं आठ वाजल्यापासून आलेत आणि उन्हात बसलेत, त्यामुळे तुम्हाला मला हे जास्त बोलता येत नाही.